आमचं आमचं दुर्दैव काय झालं माहित आहे? आम्ही स्वतःला स्पेशल समजत नाही, दुसऱ्याला विशेष समजतो. स्वतःला स्पेशल समजत नाही, दुसऱ्याला विशेष समजतो. आणि एक वाक्य तरुण पोरांना आणि मुलींना सांगतो, जोपर्यंत तुमच्याकडं ताकद आहे ना तोपर्यंत विशेष बना, नाही तर तुम्ही फक्त अवशेष बनून राहसाल. तुमची कोणी दखल घेणार नाही. आमची कोणीतरी दखल घ्यावी. आमच्या अरे त्रेतायुगात झालेला तिळतील तुटले. आज अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं याचा आम्हाला आनंद आहे, पण अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं ते राम मंदिर आमच्या हृदयरूपी अयोध्येत सुद्धा बनलं पाहिजे. आमचं शरीर सुद्धा मंदिर, आणि हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. मंदिर कशाला म्हणतात? जिथं देव राहतो त्याला मंदिर म्हणतात. ईश्वर सर्व सर्वस्य चाहम. रोज पंधरावा अध्याय म्हणतो ना आपण. पंधरावा अध्याय सगळ्या वारकऱ्याचा पाठ आहे, कारण की तो म्हटल्याशिवाय जेवायला नाही भेटत. पाठ आहे ना सगळ्यांचा. सर्वस्य चाहम हृदय संविष्टो. मग याच्याकरता करावं काय लागेल? काय करावं लागेल? राम बनावं लागेल. मग राम राज्य निर्माण करण्याकरता अजून सगळ्यात महत्वाचं एक झालं पाहिजे, ते म्हणजे रावण मरावा लागेल. आणि एक दुर्दैव आहे का, रावण मेला हो पण रावणाची वृत्ती नाही मरत. आणि माणसाने इतकं वाईट नसावं की मेल्यानंतरही दरवर्षी लोक त्याला जाळतात. मेल्यानंतरही दरवर्षी लोक रावण जाळतात. ज्यांना जायचं असेल ते जा, फक्त गोंधळ नका करू. <laughs> विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल.
हर हरकत नाही, ज्यांना त्रास वगैरे होत असेल ते जाऊ शकता बरं तुम्ही. हार घालून घेऊ, थांबायचं का? बरं. आज ज्यांना त्रास वगैरे असेल, म्हातारे असतील, प्रकृतीची अडचण असेल, सगळे काही आमच्यासारखे नसतात. आता आमचं काही झालं नाही झालं काही फरक नाही पडत, मारुतीचे भाऊ आम्ही. ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, फक्त गोंधळ करू नका. आपण एक मिनिट सगळ्यांनी भजन करा. राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम राम. राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम.
कुमारी
जय
हो बार कुमारी
जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमार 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 कुमार
कुमार जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई।
जय जय कुमार कुमार
मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी टाळी वाजवतो. हे उठले नाही बरं, ते सोयीत जाऊन बसले, उभे राहून कीर्तन ऐकून राहिले. हे बघा, हे खरंच मला आनंद वाटतो. हे आणि आजचं वैशिष्ट्य बघा, रोज तुमचा एकच कॅमेरा होता, आज तीन आहे. ते तीन आले म्हणून पाणी आलं. तीन तिगाडा काम बिगाडा. काळजी करू नका, मी होऊ देत नाही. आपला विषय काय चालू होता लक्षात घ्या. आम्ही आमचे घातकर झालो. आयुष्यानं सचितानंद पदापर्यंत जाता येते हे आम्ही विसरलो. मग त्याच्याकरता काय करावं लागेल? मनाला राजा बनवावं लागेल, राम बनावं लागेल. आणि मग रामराज्य येईल. तर रामराज्य म्हणजे काय? रावणाची वृत्ती संपल्यानंतर रामराज्य येईल. आणि रावण दरवर्षी जाळल्या जातो, रावण दरवर्षी जाळल्या जातो, पण तरीही रावण मरत. विठ्ठला विठ्ठला
शांत राहा, बोल नका पाठीमागे.
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
थोडं शांत बसा. मला का नाही ते कोल्हापूरचा प्रसंग वाचला होता मी एकदा, जोग महाराजांच्या कीर्तनाचा. असं जोग महाराजांचं कीर्तन, लोक जमले आणि पाऊस आला. जोग महाराज म्हणाले आपण कीर्तन करू, जाऊ दे, येऊ द्या पाऊस आला आलं. मला तशीच अनुभूती येऊन राहिली. असे प्रसंग आमच्या जीवनात नाही येतील असं वाटलं होतं, पण जोग महाराजाला त्या जीवनात आले तर आमच्या जीवनात आले पाहिजे. ऐका, रावण गेला पाहिजे. आणि आजचा काळ इतका वाईट आहे काका, रावणाचं उदात्तीकरण करतात काही लोक. ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं जाते त्या पद्धतीनं रावणाचं उदात्तीकरण केलं. रावणाचं उदात्तीकरण करणाऱ्या रावणाच्या अवलादी जशा या भारतात होत्या, तसेच औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या औरंगजेबाच्या अवलादी कमी. आणि तुम्ही बघा हे जीवन किती वाईट असते. बसून जा, बसून जा काका. हे जीवन किती वाईट असते. कोणतं? मेल्यानंतरही त्या जीवनासाठी लोक हाडहिडस करतात. तो मेला, त्या खुलताबादला त्याची कबर आहे, पण तो कबरीमध्ये सुद्धा सुखानं राहू शकत. त्याच्या कबरीवरून सुद्धा रावणासारखं वागलं, रावणासारखं वागलं, औरंगजेबासारखं वागलं, तर मेल्यानंतर सुद्धा तुम्हाला लोक हलकट समजतात, हलकट समजतात. आणि चौदा वर्ष वनामध्ये पायामध्ये दगड रुततात, काटे रुततात, पण वडिलाचे शब्द खरे करण्याकरता राम वनवासामध्ये पायदळ चालतो. त्रेतायुगातल्या राम राज्याची संकल्पना आजच्या कलियुगामध्ये आम्ही वाट पाहतो. हे राम आहे, हे राम आहे, हे राम तत्व आम्हाला पाहिजे. रावण मेला पाहिजे. रावण चांगला वगैरे होता असं मला म्हणायचंच नाही आहे. ते म्हणतात रावण शंकराचा खूप मोठा, हे खरं आहे. रावणानं जे शिवतांडव स्तोत्र लिहिलं ना, ते आजही तसं स्तोत्र कोणाला निर्माण करता आलं. पण रावणानं शंकराची भक्ती कशी केली माहित आहे का तुम्हाला? नारदाला विचारलं, नारदजी सगळ्यात लवकर प्रसन्न होणारा देव कोणता आणि जो वरदान देताना जास्त डोकं चालवत नाही तो देव कोणता? जो वरदान देताना जास्त डोकं चालवत नाही तो दो देव कोणता? नारदानं लगेच सांगितलं. नारद म्हणजे त्या काळातलं गुगल.
आज सगळेजण गुगलला विचारतात ना, पण एक वाक्य सांगू का, विशेष करून तरुण पोरांना, Google give you information, Guru give you knowledge. ज्ञान गुरु देते, गुगल माहिती देते. पण हे गुगल त्या काळातले काही विचारत तयार. मग रावणानं विचारलं किती चांगलं, ज्याची जास्त तपश्चर्या करावी लागत नाही असा देव, जो लवकर प्रसन्न होतो तो देव शंकर, आणि जो वरदान देताना विचार करत नाही तो देव शंकर. म्हणजे याला तपश्चर्या करायची होती, पण याला देव कसा पाहिजे होता? सोपा, भोळा. आणि शंकर तेव्हापासून भोळे आहे. अरे त्या भस्मासुराला वर देऊन दिलेला होता ना, तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो जळून. आणि त्या भस्मासुरानं कोणाच्या डोक्यावर हात ठेवला? शंकराच्या डोक्यावर. असे बरेच भस्मासुर आहेत. म्हणून भस्मासुराला मोठे करू नका, शंकर बनू नका. विठ्ठला विठ्ठला. काय करावं लागेल भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी? तप. पहिल्याच्या काळात तप होती. आणि एक वाक्य नीट लक्षात घ्या, जो तपतो, जो तप करतो त्याचीच पत असते. एक आमच्याकडे एक म्हण आहे अशी, म्हणजे वापरल्या जाते, तपत नाही तपत तपत. बऱ्याच जणाला समजलं नाही ते, ते पाण्याच्या प्रवाहात आहे ते सध्या. तपत नाही तो पत नाही, जो तपत नाही त्याला तप नाही. अजून अजून सांगू का, माझी तर एक अजून विनंती आहे दादा, आमच्या तुम्ही पाया का पडता? का पडता? कीर्तन करतो म्हणून? मग इतके कन्फ्युज नका हो ना. आमच्या तुम्ही पाया याच्यासाठी पडता, नामस्मरण करतो, दुसरं गाथा ज्ञानेश्वरीचा अभ्यास करतो, रामायण भागवताचा अभ्यास करतो. आता मला एक गोष्ट सांगा, ते नामस्मरण तुम्ही घरी केलं, गाथा ज्ञानेश्वरी तुम्ही घरी वाचली, भागवत रामायण तुम्ही घरी वाचलं, तर चुकीच्या माणसाचे पाय पकडावे लागणार नाही. हे नीट आहे का? आणि जो वाचत नाही, तुम्ही म्हणा बरं मी वाचत म्हणा ना, अरे म्हणा ना, काय पैसे लागते का काय?
जो म्हणेल मी गाथा ज्ञानेश्वरी वाचत नाही, तर तो स्वतःच म्हणते मी वाचत, तुम्ही वाचणार नाही. वाचवणारे संत आहे, फसवणारे कमी नाही, वाचवणारे संत आहे. आणि एक वाक्य बोलू का? सध्याचा काळ तरी असा आहे, चुकीच्या कोण्यातरी साधू म्हणून घेणाऱ्यावर विश्वास ठेवल्यापेक्षा गाथा ज्ञानेश्वरीवर डोकं नमवा, जीवनामध्ये चुकीच्या लोकांचे पाय पकडावे लागले. असं कोणी सांगत नाही. सध्या प्रत्येकाला प्रत्येकाचे फॉलोवर वाढवायचे आहे, फॉलोवर वाढवायचे आहे. आता तो कशाने फॉलो करतो हाच प्रश्न आहे. गाथा ज्ञानेश्वरी हे जीवन आहे महाराष्ट्रात. याच्यामध्ये रामराज्याची संकल्पना आहे, याच्यामध्ये द्वारकेचं राज्य कसं होतं ती संकल्पना आहे. मग काय आहे रामराज्य? कोणीतरी तुकोबारायांना विचारलं, महाराज तुम्ही रावण संपवायला पाहिजे असं म्हणता, पण का संपवायला पाहिजे? बरेच लोक उदात्तीकरण करतात ना रावणाचं. का रावण सीता पवित्र राहिली त्याच्यामध्ये मोठं योगदान रावणाचे होतं. अरे येडी हळद, रामायण तर वाच. रावणानं कुबेराच्या सुनेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा ब्रह्मदेवानं शाप दिला होता की एखाद्या स्त्रीवर जर तू बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, तुझ्या जे मस्तक आहे ना त्या मस्तकाचे हजारो तुकडे होते, म्हणून हात नाही लावला. बरेच जण काय म्हणतात, सीता पवित्र रही उसमें रावण का भी योगदान था. अह रावण हे खरं आहे का? बरं तेही जाऊ द्या. ऐंशी हजार बायका असूनही एका वनवासामध्ये असणाऱ्याच्या बायकोवर लक्ष जर जात असेल, किती चांगला आहे तो, चांगला आहे तो. हे संपलं पाहिजे, ही रावणी वृत्ती संपली पाहिजे, मग रामराज्याची वृत्ती निर्माण होते. पण महाराज हे लय लंब होऊन राहिलं ना, आणि पावसानं जराशी सवड दिली तर मग हे बाकीची प्रस्तावना इतकी लंबी करू नका ना. रामराज्य रामराज्य तुम्ही इतकं बोलता, नेमकं रामराज्य म्हणजे काय? पहिल्या चरणात
झाले राम राजा काय उणे आमासी, झाले राम राजा काय उणे आमासी,
झाले राम राज काय उणे आमासी, झाले राम राज काय उणे आमासी,
झाले राम राजा काय उणे आमासी, झाले राम राजा काय उणे आमासी,
झाले राम राज काय उणे आमासी, झाले राम राज काय उणे आमासी, राम वेळा वेळा जाऊ राम वेळा वेळा आम्ही गाऊ ओविये. धरणी धरणी
शब्द बघा किती चांगले तुकोबारायांचे. एका एका शब्दावर लक्ष द्या. आता पावसाने थोडी सवड दिली. झाले रामराज्य, आले नाही, आले नाही म्हटलं. आले का नाही म्हटलं? यायला उशीर लागत असते. तुम्ही बघा म्हणतात ना तुमच्याकडे चक्कीवर गेले कधी? मी लहानपणी गेलो, चक्क चक्कीवर मी गेलो. म्हणजे मलाही जावं लागते ना. काही लोकांना वाटते आम्हाला काहीच करावं लागत नाही का. आमच्या गावात मी बाजाराला जातो, कधी कधी लोक काय म्हणतात, महाराज तुम्ही बाजार आले, मी काय गोटे खाऊ का? आम्हाला भाजीपाला लागत नाही का? मतलब मी मलाही पोळी खावं लागते, माझ्या घरी मीच आहे, आई अन मी. आता मारुती असल्यावर मग फळं कोण आणा? आणि सूर्य खाऊ का आम्ही? फळं आणायला जावं लागते. मग गेल्यानंतर चक्कीवर गेलो, पहिल्यांदा गेलो होतो. तिनं काय केलं त्या बाईनं, चक्कीवाल्या, तिनं ते गहू जे होते ते तिच्यात टाकले आणि दुसऱ्याचा डब्बा, म्हटलं दळण माझं टाकलं आणि डब्बा दुसऱ्याचा ठेवला. ते म्हणे तुम्ही जे टाक तुमचं जे टाकलेलं आहे ते अजून आलेलं नाही आहे, ते अजून आलेलं नाही आहे, त्याच्यात पहिले दुसऱ्याचं आलेलं आहे, ते झालं का तुमचं येते, ते झालं की तुमचं येते. तसं आले रामराज्य, आले रामराज्य. प्रत्येक जण म्हणते राम मंदिर झालं रामराज्य नाही, झाले रामराज्य. आणि याचं पहिलं लक्षण सांगू, तुकोबाराय सांगतात काय उणे आम्हासी. पहिलं लक्षण, संपला विषय रामराज्याचा. आज बरेच लोक म्हणतात की मग तुम्ही म्हणता तसं झालं, हिंदुत्वाचं सरकार आलं, रामराज्य कुठे आहे? मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, रामराज्य पहिले अंतकरणामध्ये तयार करावं लागेल, नंतर समोर दिसेल. आमच्या तर मंदिरातले गिलास सुद्धा साखळीले बांधून ठेवावं लागतात. रामराज्य खरं आहे, आपली काही जबाबदारी नाही. मी काल कटिंग करत होतो संतोष दादा, कटिंग तर तिथे कटिंग करता करता आज एक मुलगा होता ज्याचं कटिंग करणं चालू होतं आणि मग मी बसणार होतो, त्याच्या तोंडात बोकना भरलेला होता आणि जिथं कटिंग करायची तिथंच त्यानं समोर अभिषेक केला, रस्त्याचा रस्त्याचा अभिषेक केला. आता काही दिवसानं रस्त्यावर चालणं अवघड होईल, कोणी पाहणार नाही का कोणी मागून येते पुढून येते. बरं त्या नालायकाला इतकी अक्कल नाही का इथं एक महाराज बसलेले आहे जे पूर्ण महाराष्ट्रात जाते आणि हे आपलं सांगत नाही का कीर्तनात. आम्ही असंच तर पाहत राहतो कुठं काय भेटते तो. म्हणजे उदाहरणं द्यायला बरं पडते ना, उदाहरणं द्यायला बरं पडते. एक जण म्हणे महाराज तुम्ही उदाहरणं सांगत नका जाऊ का, कारण की तुम्ही तुमच्या प्रत्येक कीर्तनाचं शूटिंग करता, मग कोणाला राग आला तर येऊ दे, मला काय सोयरीक कर लागते, येऊ दे ना आलं तर. तुका म्हणे सत्य सांगे येवो तर रागे येतील ती. मी सत्य सांगेन, ज्यांना यायचं असेल त्यांना येऊ दे राग. उद्या लोक आम्हाला म्हणतील आम्ही दारू पितो, तुम्हाला काय अधिकार आहे कीर्तनात सांगायचा दारू पिऊ नका. मग आम्ही ऐकायचं, आम्ही ऐकायचं. आम्हाला काय खावं काय प्यावं हे कळत नाही आणि आम्ही स्वप्न रामराज्याची पाहतो. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय, आणि स्वतःच्या भावाचा पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट, आणि सारे भारतीय माझे, हे रामराज्य आहे. आपण लायकीचे आहो का रामराज्यासाठी? नाही आहो. त्याच्यासाठी काय पाहिजे? काय उणे आम्हासी, आम्हाला काहीच कमी नाही असं म्हणता आलं पाहिजे. म्हणतो का हो आपण असं? खरं सांगा, खरं सांगा. पहिल्या ग्रामपंचायत सदस्य होता, नंतर जिल्हा परिषद झाला, नंतर आमदार झाला, मंत्री झाला, खासदार झाला, अजून मंत्री झाला, केंद्रीय मंत्री झाला. इतकं सगळं भेटत गेलं, अजूनही भेटावंच वाटते, भेटावंच वाटते, भेटावंच वाटते. रामराज्य चालणं होत नाही तरी चालते. आपण साध्या साध्या सोप्या गोष्टीचा, तुम्ही चहा पिता ना? चहा कोणी नाही म्हणते का चहाला? सगळेजण माना हलून राहिले, कारण की आपण त्याच्यातले जाऊ ना. मला एक गोष्ट सांगा, दिवसभरात किती कप चहा पितो आपण? तीन तर पक्केच आहे, सकाळ दुपार संध्याकाळ, तीन पक्केच आहे. पाहुणे रावणे आले तर अजून आहेत, कमीत कमी सात आठ कप पकडून घ्या एका दिवसाचा. एका दिवसाचा सात कप चहा.
एका दिवसाचा, एका महिन्याचा तीसच दिवस पकडा, किती झाले? दोनशे दहा. बारा महिन्याचे बारा दोन्ही चोवीस, पंचवीसशे. पंचवीसशे कप चहा एका वर्षात मी आपण काय केला? पिला नका म्हणू, ढोसला म्हणा. आता वर्षभर असा जर तो म्हातारा सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत जर जगला तर त्यानं किती पिला असन चहा? दोन टँकर झाला असन. तरी प्रत्येक म्हाताऱ्याची पहिली मागणी काय असते? किती पिला त्यानं? दोन तीन टँकर तर नक्की पिला. तरी हे म्हातारपणात म्हणते, म्हातारपणी कोणी चहाही देत आणि काय येऊ नये. साधा चहा जर आपल्याला भेटला नाही तर आपण दुसऱ्याला शिवी देण्याचा विचार करतो. रामराज्याचे स्वप्न आपण पाहिजे. तुकोबाराय काय म्हणतात माहितीये? आम्हाला काही उन. ही सगळ्यात मोठी भूमिका आहे. आपलं नेमकं जीवन इथं चुकून राहिलं. आमच्या जीवनामध्ये सगळं भेटते, सगळं भेटते, पण तृप्ती नाही, तृप्ती नाही. आमचं आयुष्य सफल झालं याचं लक्षण काय माहित आहे? काय? कुंटलिया धावा तृष्णेची या, तृष्णेची या, कुंटलिया धावा तृष्णेची या.
कृष्ण
कुंडलिया धावा कृष्णाची आता निश्चितीने पावन विसावा,
आता निश्चितीने पावलो आता निश्चितीने पावलो विसावा,
आता निश्चितीने पावन विसावा,
आता निश्चितीने पावलो विसावा.
कुंडलिया धावा कृष्णाची, कृष्णाची कुंडलिया धावा कृष्णाची.
कृष्णाची कुंडलिया धावा कृष्णाची कृष्णाची कुंडलिया धावा कृष्णाची.
हा तुकोबारायांच्या जीवनातला फार गोड अभंग आहे बरं. जास्तीत जास्त हा तेरवीसाठी घेतला जातो. याच्यासाठी केला होता शेवटचा दिवस असं नाही आहे ते. आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा. तृष्णा म्हणजे भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे, हे जेव्हा थांबते तेव्हा रामराज्य. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.